तसं पाहिलं तर आम्ही मुंगीच्याही वाट्याला जात नाही आणि वेळच पडली तर वाघाचेही दात मोजायला मागं पुढं पाहत नाही. कारण की आजही संकटांना भिडणारा मर्द मावळा इथं उरलाय. मातीवर चालून आलेल्या औरंग्याला इथंच आमच्या पूर्वजांनी पुरलाय. अरे, इतिहास कोण विसरेल या मातीचा, तो तर जन्मताच आमच्या काळजावर कोरलाय. हा आमचा इतिहास म्हणजे मरण तलवारीच्या पात्यावर आणि भाल्याच्या टोकावर घेऊन स्वराज्य निर्माण न करणाऱ्या मर्द मावळ्यांचा इतिहास आहे. अरे, हा आमचा इतिहास म्हणजे वरदवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. अरे, हा आमचा इतिहास म्हणजे डोळे, हातपाय, शरीर तोडून न सोलून काढलं तरीही औरंग्यासमोर न झुकता मरणाला कवटाळणाऱ्या धर्मवीर धर्मरक्षी शिवपुत्र शंभूराजांचा इतिहास आहे. अरे, हा आमचा इतिहास म्हणजे घोडखिंडीला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून पावन करणाऱ्या 300 रणझुंजार रणमर्द बांदल सैनिकांचा इतिहास आहे. अरे, हा आमचा इतिहास म्हणजे शिरधडा वेगळं झाल्यावरही नुसत्या धनाला लढून पुरंदरावर प्रौढ प्रताप गाजवणाऱ्या मुरारबाजी देशपांड्यांचा इतिहास आहे. अरे, हा आमचा इतिहास म्हणजे स्वतःच्या घरादाराची, मुलाबाळाची, बायका पोराची पर्वा न करता राजांच्या सही सलामतीसाठी शुद्धीच्या छावणीत जाऊन शेवटच्या श्वासापर्यंत होय मीच शिवाजी आहे हे सांगणाऱ्या शिवा काशिदांचा इतिहास आहे. हा इतिहास घडला तो सह्याद्रीच्या दऱ्यात, सह्याद्रीच्या खोऱ्यात, सह्याद्रीच्या कुशीत, सह्याद्रीच्या मातीत. मुळात सह्याद्रीची मातीच सुपीक आहे, तिला पीक येतं ते वीरांचं. आणि या वीरांना स्वराज्यासाठी मरण्याची आणि मारण्याची प्रेरणा मिळाली ती माझ्या राजामुळं, छत्रपती शिवरायामुळं. माझ्या राजानं स्वतःचा पुत्रही असाच घडवला. अज्ञात कवी म्हणतोय, अज्ञात कवी म्हणतोय, राजे तुमच्या सावलीनं सूर्यही झाकला असता, पाहून पराक्रम तुमचा मुजऱ्यासाठी चंद्रही वाकला असता. पण आमच्या डोळ्यापुढं तुमच्या रंगेल कथा रंगविल्या गेल्या, तुमच्याच रक्तानं पावन झालेल्या इंद्रायणी आणि भीमा भंगविल्या गेल्या. राजा, आम्ही तुमच्या रक्ताचे असून सुद्धा आम्ही फितुरांचा जयघोष केला. तुम्ही मातीसाठी मरून सुद्धा आम्ही तुम्हालाच दोष दिला. कसं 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 सहन केलं तर राजे? तप्त सळया डोळ्यामध्ये घुसताना आमच्या तर डोळ्यातून पाट वाहतात, इवलासा कचरा डोळ्यात खुपताना आमच्या मेंदूत मुंग्याचा कहर होतो, जर जीभ दाताखाली आली. पण कसं कसं सहन केलं तर राजे, जेव्हा तुमची जीभच कापल्या गेली? किती आकांत झाला असेल मस्तकात, कानातून धुराचे लोट उठले असतील, अंगावरची कातडी सोलताना जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंबही पेटले असतील राजे, जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंबही पेटले असतील. तुमच्या शरीराचे लचके तोडणाऱ्या लांडग्याचे आत्मे शहारले असतील, शिर कापणाऱ्या सैतानाचे हातही थरथरले असतील राजे, हातही थरथरले असतील. किती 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 सहन केलं शंभू राजे तुम्ही आमच्यासाठी. खरंय.